तेरा मार्चला दिंडोरी मतदारसंघात शरद पवारांची सभा. आगामी लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं रणशिंग फुंकणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज अकोल्यामध्ये, तर रात्री मुंबईत लोकसभा जागा वाटपाबाबत घेणार महत्वाची बैठक. ठाकरे गटाच्या नेत्यांभोवती तपास यंत्रणांचा फास. माजी खासदार अनिल देसाईंची गुन्हे शाखेकडून चौकशी, तर आमदार राजन साळवींची सुद्धा एसीबीकडून चौकशी. महायुतीत जागा वाटपाचा निर्णय ठरेना. शिवसेनेचा बावीस, राष्ट्रवादीचा सोळा जागांवर दावा, तर अमित शहा युतीतील नेत्यांसोबत करणार चर्चा. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये पंधरा जागांवरून भांडण सुरू. प्रकाश आंबेडकरांचा मोठा दावा, तर अजूनही महाविकास आघाडी सोबत असल्याचं वक्तव्य. अजित पवार गटाला आगामी लोकसभा निवडणुकीत बारा जागा मिळण्याची शक्यता. अजित पवारांच्या उपस्थितीत इच्छुक उमेदवारांची बैठक. यवतमाळमध्ये गवळी राठोड वाद चव्हाट्यावर. राठोड यांच्या मतदारसंघात गवळींच्या समर्थनार्थ बॅनरबाजी. निवडणूक रोख्यांची माहिती देण्यासाठी मुदतवाढ द्या, एसीबीआय एसबीआयची सर्वोच्च न्यायालयाकडे मागणी, तर प्रक्रियेसाठी वेळ लागणार असल्याचं दिलं स्पष्टीकरण.